मिरजेत आयडीयल स्मार्ट स्कूल येथे तिसावी राज्य सिनियर आणि ज्युनियर राज्य ॲक्रोबॅटिक्स जिम्नॅस्टिक अजिंक्य स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न. पंधरा जिल्ह्यातून दोनशे दहा खेळाडूंचा सहभाग. जिम्नॅस्टिक महाराष्ट्र सचिव मकरंद जोशी यांची माहिती. आयडियल स्मार्ट स्कूल, टाकळी रोड, मिरज या ठिकाणी महाराष्ट्र अमॅच्युअर जिम्नॅस्टिक असोसिएशनच्या मान्यतेने तिसावी राज्य सिनियर आणि ज्युनियर राज्य ॲक्रोबॅटिक्स जिम्नॅस्टिक अजिंक्यपद आणि निवड स्पर्धा सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते एक डिसेंबर अखेरपर्यंत ही स्पर्धा होणार असून आज पंढरपूर पोलीस उपनिरीक्षक वीरसेन पाटील यांच्या शुभ हस्ते तसेच क्रीडा आणि युवक सेना संचालनालय युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, कोल्हापूर विभाग उपसंचालक माणिक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी अरुण देवल, आशिष सावंत, मकरंद जोशी, महाराष्ट्र अमॅच्युअर जिम्नॅस्टिक असोसिएशनचे पदाधिकारी अक्षय भैया भोसले पाटील, गौतम पाटील, श्रीमती वीणाताई फडके, आदर्श शिक्षण मंडळ अध्यक्षा विनीताई करमरकर, बापूसाहेब समळेवाले, दीपक सावंत, ज्योतिताई देवल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेतून राष्ट्रीय संघाची निवड केली जाणार असून ॲक्रोबॅटिक्स जिम्नॅस्टिक स्पर्धेत भारतामध्ये महाराष्ट्राचे प्रभुत्व असल्याचा अभिमान महाराष्ट्र अमॅच्युअर जिम्नॅस्टिक असोसिएशन सचिव मकरंद जोशी यांनी व्यक्त केला. आदर्श शिक्षण मंडळ मिरज संचलित आयडियल स्मार्ट स्कूलने या स्पर्धेचे उत्तम नियोजन केल्याने त्यांनी त्यांचे कौतुक केले.
यानंतर सांगली जिल्ह्याचे क्रीडाधिकारी श्री किरण गोरवडेकर सर यांचा सत्कार. यानंतर बापू संभेवाले सर, सांगली जिल्हा. यानंतर डॉक्टर सागर कुलकर्णी. यानंतर प्रोफेसर शत्रुंजय गोरे. यानंतर यानंतर सांगली जिल्ह्याचे सहाय्यक.